NANDGAO KHANDESHWAR येथे दिनांक 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट दरम्यान मुंगसाजी माऊली जन्मोत्सव सोहळा व श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा थाटात संपन्न झाला असून याची भव्य शोभायात्रा गावातून निघाली. या सोहळ्यामध्ये दररोज सकाळी अभिषेक, प्रभात आरती, जीवनामृत ग्रंथपारायण तसेच दुपारी भजन, सायंकाळी श्रीराम महादेव हरिपाठ महिला मंडळ यांच्यातर्फे दररोज होत होता. यामध्ये भगवान मुंगसाजी माऊली जीवनामृत ग्रंथाचे पारायण हरिभक्त परायण भूषण महाराज गिरी आळंदीकर यांच्या अमृततुल्य वाणीतून ग्रंथपारायण करण्यात आले. मिरवणुकीत महादेव महिला भजनी मंडळ मंगरूळ चव्हाळा, श्रीराम महिला भजनी मंडळ मंगरूळ चव्हाळा, मुंगसाजी माऊली महिला भजनी मंडळ खरबी, एकलारा एरड गणपत महाराज महिला भजनी मंडळ मोखड, दत्त चौपाळी भजन मंडळ माळीपुरा तसेच गावकरी व परिसरातील दिंड्या व पालख्या यांचा सुद्धा सहभाग मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळाला. या कार्यक्रमामध्ये विशेष सहकार्य माताराणी दुर्गोत्सव मंडळ व जय भवानी व्यायामशाळा, एकलव्य धनुर्विद्या अकादमी, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, सुभाष चौक सार्वजनिक श्रद्धा गणेशोत्सव मंडळ माळीपुरा, सद्भावना दुर्ग सोहम मंडळ माळीपुरा, नवजीवन दुर्गोत्सव मंडळ चांदूर रोड, शिवाई गणेश मित्र मंडळ कुंभारवाडा व समस्त माऊली परिवार व गावकरी मंडळी यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग पाहावयास मिळाला. AS news महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.
तुझ्यासाठी सोडिला संसार. तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कुंजवना. तुझ्यासाठी, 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 तुझ्या.